खासदार साहेब, आपण त्या दिवसांबद्दलच बोलतोय. खरं तर तुम्ही ते तुमचे ते जे व्हिडिओ त्या दिवशी रात्रीतले आले आणि सकाळी आम्ही पाहिल्यानंतर सगळ्यांनाच धक्का बसला होता. ती रात्र कशी होती?
त्या दिवशी खरं तर आम्ही Barsi त होतो आणि Barsi तनं पिकाची झालेलं नुकसान, जी पूर परिस्थिती त्याची पाहणी करून मला काही लोकांचा फोन आला की बाबा Vadner देवगावमध्ये जी माणसं अडकली होती ती माणसं अजून तशीच आहेत. एक लक्षात घ्या, विचार करा, मी तास दोन तास पावसाच्या पाण्यात होतो आणि ज्यावेळेस सगळं अंग आपलं ओलं होतंय त्यावेळेस आपल्याला थंडी वाजायला चालू होती. एक तासाच्या नंतर अर्धा तासात आपलं आप म्हणजे आपण एवढे शारीरिकदृष्ट्या सक्षम असताना आपल्याला थंडी वाजते. विचार करा, त्या देवगावमध्ये दोन वर्षाचं मूल, त्याची आई आणि त्याचे आजी आजोबा अशी चार लोक मागच्या चोवीस तासापासून पडत्या पावसात छतावर आहेत.
आज म्हातारे होते.
ती पूर्ण भिजलेली आहेत, त्यांना प्यायला पाणी नाही, खायला अन्न नाही आणि पाणी सारखं वाढतंय. मग अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांना पटकन Rescue करणं, कारण अजून काही काळ जर राहिले असते तर थंडीनंच त्याच्यातलं कोण ना कोणतरी दगावलं असतं. आणि मग तिथं झालं असं की बघा, आमचं सुद्धा म्हणजे देवाचंच ते एक सांकेतिक म्हणायचं, तिथं जायला पण कारण सगळीकडे पूर होतं, प्रत्येक पुलावर पाणी होतं. माझे स्वीय सहाय्यक आहेत संतोष खोचरे म्हणून, मग त्यांनी मग विचारलं की बाबा हे नेमकं कुठं झालंय. मग तिथल्या का आमचे बुद्धिवान लटके म्हणून एक कार्यकर्ता, त्यांनी आम्हाला सांगितलं की दादा आता तुम्ही जर Barsi त असाल, वैरागमध्ये हो तुम्ही, वैरागमधनं तुम्ही Barsi मार्गे या, वारदवाडी फाट्यावरनं लोणी मार्गे तुम्हाला तिथं पोहोचता येईल. त्यांनी मार्ग सांगितला, त्या मार्गाप्रमाणे आम्ही तिथं पोहोचलो. आणि पोहोचल्याच्या नंतर तिथं बघितलं आम्ही तर ती लष्कराची जी एक तुकडी होती ती त्यांना Rescue करण्यासाठी त्यांच्या घरापर्यंत पोहोचले होते. आणि पाण्याचा प्रवाह इतका प्रचंड होता की ती Boat पण स्टेबल राहत नव्हती. मग त्यांनी काय केलं होतं, एका झाडाला एक दोरी बांधली आणि ती दोरी बांधून त्या बोटीच्या सहाय्यानं, म्हणजे ती Boat दुसरी दोरी ज्या टोक होतं ते त्या बोटीला बांधलेलं होतं. त्यांनी त्या घरातल्या सगळ्या लोकांना Rescue केलं आणि Rescue केल्याच्या नंतर त्यांना त्याच दिशेनं पुढे यायचं होतं. ती Boat जी आहे ती पुढे यायचं होतं आणि त्या बोटीला खाली प्रोपेलर असते तर, आणि ती जी दाव आहे ती दावच त्या ठिकाणी त्यांच्या मार्गात अडसर होतं. मग ती लोक हिंदीतनं सगळ्याला आवाहन करत होती बाहेरच्या लोकांना की ती कोणतरी येऊन ती दावं सोडणं गरजेचं आहे, तरच आम्हाला पुढे येता येतील, आम नाही तर आम्हाला पुढेच येता येत नाही. मग ती तसा प्रसंग बघितल्याच्या नंतर मग मी गावातले, मला वाटतं त्यावेळी माजी पंचायत समितीचे सदस्य आहेत, त्यांचं नाव Pratap nana patil, मग ते होते तिथं. त्यांना म्हणलं पोहता कोणाकोणाला येतं ती बघा म्हणलं चांगल्या पद्धतीनं, कारण हे पुराचं पाणी आहे, पुराचं पाणी ओढणार आहे प्रचंड. तुम्ही विचार करा, पुराच्या पाण्यात ट्रक गेली तर ट्रक पुलाच्या खाली घेऊन जाते, गाडी गेली तर म्हणजे त्याला ओढ प्रचंड असते. तर चांगलं पोहता येणारी जी पोर आहेत ती माझ्यासोबत चला म्हणलं, आणि तिथं आधार देण्यासाठी काहीतरी घेणं गरजेचं आहे. तर तिथं एका म्हणजे खरं त्या माणसाचं आभार मानले पाहिजे. तर आम्ही त्या साध्या प्लॅस्टिकच्या पायपावर जायचा आम्ही प्रयत्न करायला होतो, ती जर केला असं तर कदाचित आम्हीच सगळेजण वाहून गेलो असतो. पण त्याने ते ला लाकडाचा जो डाम काढला तो डाम आम्ही त्या झाडात गुंतवला आणि झाडात गुंतवल्याच्या नंतर मग हळू जाताना आम्ही सहज गेलो. पण ज्यावेळेस ती दावं सोडलं तिथली आणि परत येत होतो त्यावेळेस मात्र पाणी आपलं हवा आल्यावर कपडा जसा आदर उडतो का तशा पद्धतीने माझे दोन्ही पाय आदर झालते आणि मी त्या डांबाला अक्षरशः लटकत होतो. तुमच्या म्हणजे पहिले दोन तीन स्टेप जे आहेत ना माझ्या त्या म्हणजे आता एक वेळेस तर असा विचार आला की आता इथून जर सुटलो तर पुढं धरायचं कुठं, कारण ती पाणी कुठं घेऊन जाईल काय सांगता येत नव्हतं, ओढ होती. पण पूर्ण शक्ती एकवटून माणूस कसं असते जेव्हा माणसाच्या जीवावर येते त्यावेळेस माणसाची सगळी शक्ती एकवटली जाते आणि पूर्ण ताकदीनं मग अजून आम्ही तिथून बाहेर पडलो. ते दावं घेतलं, दावं घेऊन परत त्या बोटीवाल्यांकडं टाकलं, त्यांनी ते दावं पुन्हा दुसऱ्या ठिकाणी बांधलं आणि मग त्यांनी Boat चालू केली. पण ते हे बोटीमध्ये पण त्यांनी Boat चालू केली, अर्ध्या रस्त्यात ती Boat आली. आता पुढचा खरं म्हणजे ते प्रसंग तुम्हाला इतका भयंकर आहे, अर्ध्या रस्त्यात Boat आली की त्याचे इंजिन बंद पडले आणि ती तशीच वाहून चालली होती परत उलट्या दिशेनं. म्हणजे ही Rescue Operation तर सोडा, त्या एन डी आर एफच्या जवानाचं ते जे चार लोक त्यांनी Rescue केले होते त्यांचंच Rescue Operation राबवायची पाळी आली होती. मग त्यावेळेस मात्र माणूस असं दिसतंय सगळं हातबल झाले, म्हणजे एकदम आम्ही ती जी धरून बसलेलो होतो आम्ही ती Boat कशी जात आली अशी आणि आता तशीच वाहून जायला लागली. पण योगायोग असा की तिथे एक वॉटर फिल्ट्रेशनचा प्लांट होता, त्या प्लांटला जाऊन ती अडकली आणि प्लांटला अडकल्यावर मग आम्ही सगळ्यांनी त्यांच्याकडे दावे टाकली, कडेची जी लोक उभारलेलो होतो आम्ही, मग ती दावं त्यांनी बोटीला बांधलं आणि मग अक्षरशः ओढून ती Boat आम्ही बाजूला काढली. आनंद ह्या गोष्टीचा आहे की त्या सगळ्यांचे जीव वाचले आणि त्याच्या कामी आपण आलो. मला वाटतं ह्याच्यापेक्षा सौभाग्याची आनंदाची गोष्ट कुठली असू शकत नाही. आणि मी कायम एक गोष्ट लक्षात ठेवतो की बाकीचे कुठलेही कॅमेरे बंद पडले तरी ती कॅमेरा जी आहे वरचा ती सारखाच चालू आहे. तुम्ही काय करता हो काय नाही, समजा बाकीच्या कॅमेऱ्यातून आपण चुकवचाल पण त्याचा कॅमेरा काय बंद नाही, ती सारखं आपली रेकॉर्डिंग करत ठेवते आपल्या कर्माची, चांगला आहे का वाईट आहे. आणि चांगला असेल तर फक्त आपल्याच पिढीला नाही, आपल्या पुढच्या कित्येक पिढीला त्याचा लाभ होतोय, आणि वाईट जर असेल तर ते आपल्याला भोगावं पण लागतंय. मला संस